जिंतूर भोगाव सर्कलमध्ये भाजपचे शक्तिप्रदर्शन, रवी देशमुख आणि सोनीताई दराडे यांचे उमेदवारी अर्ज दाखल. जिंतूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीत आज शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. भोगाव जिल्हा परिषद गटातून रवी सर देशमुख तर मानधनी पंचायत समिती गणातून सोनीताई माधवराव दराडे यांनी आपले उमेदवारी अर्ज मोठ्या उत्साहात दाखल केले. पक्षनेतृत्वाचा विश्वास सार्थ ठरणार. माधवराव दराडे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी बोलताना माधवराव दराडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले, परभणी जिल्ह्याच्या लोकप्रिय पालकमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर, माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर आणि जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधररावजी बोर्डीकर यांनी जो विश्वास आमच्यावर टाकला आहे त्याला तडा जाऊ दिला जाणार नाही. या विश्वासाचे चीज केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. विकासाचा निर्धार. उमेदवारांनी भोगाव सर्कलमध्ये प्रलंबित राहिलेली विकास कामे पूर्ण करण्याचा आणि या गटातून भाजपला भरघोस मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती. अर्ज दाखल करण्याप्रसंगी भोगाव सर्कलमधील विविध गावांतील नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने गावे भोगाव, मानधनी, पाचेगाव, वडधुती, चिंचोली दराडे, लिंबाळा, चामणी, तेलवाडी, लिंबाळा, पोखरणी. प्रमुख उपस्थिती चिंचोली दराडे येथील माजी पंचायत समिती सदस्य प्रभाकर दराडे, लिंबाळा येथील ज्येष्ठ कार्यकर्ते दत्तराव काळे, शिवाजीराव घुगे, कैलास दराडे, सरपंच उमेश दराडे, भोगावचे रितेश पांडे यांसह भाजपचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही भोगाव सर्कल लिंबाळा गण दहा क्रमांक भोगाव सर्कल मानधनी गण दहा नंबरमध्ये माझ्या सोपत्नी सोनाली माधव दराडे यांचा भारतीय जनता पार्टी या उमेदवारी आज दाखल अर्ज केलेला आहे. मागील दहा वर्षापासून आम आमचा दराडे परिवार, बोर्डीकर साहेब परिवार व भाजपा निगडीत अनेक दहा वर्षापासून विकास कामे करीत आला. त्याच्या खांद्याला खांदा लावून आमच्या सर्कलमधील कार्य आणि काम करीत राहिलो आणि आज उमेदवारी यासाठी मागली आणि साहेबांनी दिली की आम्ही आमच्या मानधनी गणातील जनतेला न्याय देऊ, जे की आता आपल्या उशालाच आपला येलदरी धरण आहे. आमचा एक मानस आहे की मानधनी गणामध्ये उजवा कालवा करण्याचा एक आमचा मानस असून आम्ही भविष्यात उमेदवार पंचायत समितीला निवडून आल्यानंतर तो मानस पूर्ण करून उजवा कालवा पूर्ण करून मानधनी गण व भोगाव सर्कलमध्ये हिरवागार असं पा पाणी आणण्याचा माझा प्रयत्न आहे. विशेष करून मानधनी गणातील रस्ता, नाली, पाणी, वीज हे काम पूर्ण करण्याचा एक हेतू आहे माझा. आणि विशेष आमच्या पालकमंत्री त्याच पाच खात्याच्या मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून हे काम पूर्ण करणार ही हमी देणार आहे मी आज.